रामकृष्ण हरी. आज वारीच्या पुढच्या मुक्कामाला आपण आलो. पहिल्या भागामध्ये आपण एक गोष्ट समजून घेतली आहे की वारी आवश्यक काय, आमच्या सुखाचा मंत्र शोधणारी, आम्हाला सुखाचा मंत्र देणारी, सुखाचं आयुष्य देणारी ही वारी. या वारीमध्ये सुखात चिंब होण्यासाठी आम्हाला जायचं आहे. आता सुख कोणतं आहे हे टप्प्याटप्प्यावर समजणार आहेच आहे. म्हणजे गाद्या गिरद्यावर लोळण्याचं सुख, एसीचं सुख, पंख्याचं सुख, असलं वगैरे काही सुख नाही आहे. हे सुख वेगळंच आहे, विलक्षण आहे. पण या वारीला पुढे सरकता सरकता आपण या वारीमध्ये असलं पाहिजे, जोडल्या गेलं पाहिजे, हे आपल्याला आता कळू लागलंय. आणि या वारीत जोडलं जाणं म्हणजे काय, का जोडलं जायचंय आणि कोणाशी जोडलं जायचंय हे आपल्याला पहिल्यांदा समजलं पाहिजे. वर्षत सकळ मंगळी, या जगाचं कल्याण करण्यासाठी, सकळांवरती मंगलाचा वर्षाव करण्यासाठी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी पुढे निघालेली आहे. म्हणजे त्या सावळ्यावर श्रद्धा असलेल्या, त्या सावळ्यावर विश्वास असलेल्या माणसांची मांदियाळी तिकडे निघते आहे. हा जनसागरच आहे जणू आपल्या सहस्त्रावधी लाटांनी आपल्या विठुरायाकडे निघालाय. या सागरात आपणही समाविष्ट झालं पाहिजेच. अहो, हा सागर जेव्हा जातो ना तेव्हा रस्त्यावरच्या प्रत्येकाला आपल्या पाण्याने चिंब करतो, आपल्यात ओढून घेतो आणि तो नेऊन टाकतो तो थेट विठुरायाच्या पायावरती. मंडळी, सागरात पडलेली कोणतीही गोष्ट सागर आपल्यात सामावून घेत नाही, तो परत परत लगेच धरणीच्या पायावर आणून ठेवतो. तिचं पादप्रक्षालन करता करता त्यात टाकलेल्या गोष्टी तो तिच्या पायावर आणून टाकतो. तशा या सागरातल्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी थेट विठुरायाच्या पायावर जाऊन जात पडतात, थेट विठुरायाजवळ जाऊन पोहोचतात. म्हणून या सागरात स्वतःला जोडल्या गेलं पाहिजे, कारण हा सागरच जणू जोडणारा आहे, योगी आहे. खरं तर माझ्या सावळ्याच्या मध्ये आणि माझ्यामध्ये कोणत्या मध्यस्थाची गरज नाहीच आहे हो, कधीच गरज पडत नाही. थेट थेट त्याला साथ घालायची आहे, थेट त्याला हाक मारायची आहे. अहो, शिव्या देऊन हाक मारा तो तुमच्याकडे येतो, आर्ततेनं हाक मारा तो तुमच्याकडे येतो. अशा मध्यस्थांची गरज नाही पडत. पण एक धागा मात्र लागतो हो. तो धागा कोणता का लागतोच लक्षात घ्या. आपण सगळे ना त्याच्यावर जीव ओवाळून टाकणारे, त्याच्यावर अर्पण केलेली पुष्प आहोत. आणि या पुष्पाला एका सुंदर माळेमध्ये रूपांतरित करायचं असेल ना तर एक धागा मात्र लागतो. आणि हा धागा हा धागाच असतो योगी.
योग हा शब्द आहे, आपल्याकडे म्हणतात ना योग जुळून आला, योग जुळत नाही आहे, भेटीचा योग आला. हा योग म्हणजे जोडण्याचा जो वेळ आहे, जोडण्याची जी संधी आहे, भेटण्याची जी संधी आहे, तो योग, जोडून येणं. योग हा शब्द युज या धातूपासून बनलाय आणि युज याचा अर्थ होतो जोडणे. जो जोडतो तो योगी, म्हणून आत्म्याला परमात्म्याशी जोडतो तो योगी. एक सुंदर माळ विणतो, एक सुंदर पुष्पमाळ विणतो तो योगी. असे असंख्य योगी पुरुष या वारीमध्ये सहभागी झालेले असतात आणि म्हणूनच या वारीत आपणही जोडल्या गेलं पाहिजे, या वारीसोबत असलं पाहिजे. योगी पुरुष तरी कोणकोणते तो किती नावं सांगावी संतांची. महाराष्ट्रातल्या सगळ्या संतांची जरी नावं घेतली तरी आपण थकून जाऊ इतके संत आहेत. आणि आधुनिकदृष्ट्या या सगळ्या ईश्वरावर आपला श्रद्धा प्रेम अर्पण केलेली मंडळी संतांमध्येच येते की. आता या वारीत जोडल्या जाणं खूप आवश्यक का बरं आहे ते समजून घ्या. संत एकनाथांनी या वारीमधल्या लोकांच्या विषयी खूप छान लिहिलंय. ते काय छान लिहिलंय ऐका. मेघमुखे अधपतन अधपाते निवती जन अन्नदान सकळासी. मेघमुखे अधपतन अधपाते निवती जन अन्नदान सकळासी. तैसे योगियाचे खालुते येणे जन निववी श्रवण कीर्तने निज ज्ञान उद्धरी. बघा, मेघमुखातून पडणारं पाणी जसं धरणीला तृप्त करतं आणि त्यातूनच अन्नधान्यांची निर्मिती होते आणि सकल जीवांना धान्य मिळतं, अन्नदान घडतं. तसा योगी पुरुष खाली येतो आणि तो जसं पाणी आपल्या वर्षावानी धरणीला चिंब करून टाकतं, तसा योगी पुरुष भूतलावर येऊन आपल्या अमृतवाणीनं जननिववी श्रवण कीर्तने निज ज्ञान उद्धरी, तो त्यांचा उद्धार करतो. म्हणून योगी पुरुषांचं विलक्षण महत्व आहे. या योगी पुरुषांच्या सानिध्यात राहिलं पाहिजे आणि असे योगी पुरुष आपल्याला याच वारीत बघायला मिळतील. म्हणूनच या साधू पुरुषांच्या सोबत, या लोकांच्या सोबत आपण असलं पाहिजे. या मार्गदर्शनात गडबड नसते, या मार्गदर्शनात स्वार्थ नसतो, या सांगण्यामध्ये हेतू वाईट नसतो, तो चांगलाच असतो. आणि या चांगल्या हेतूनी लोक काम करत असतात, म्हणूनच ते योगी पुरुष ठरतात, पांडुरंगाच्या जवळचे ठरतात. या योगी पुरुषांचं महत्व काय हो? जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा.
जो या रंजल्या गांजल्या लोकांच्या आयुष्यामध्ये काही चांगलं घडवू शकतो ना, तो असतो खरा साधू पुरुष. आणि देव तिथेच असतो. हा देव देवाच्या भेटीला निघालेला असतो. म्हणजे मनात कोणताही दुष्विचार नसलेली माणसं, चित्रपट कितीही निघू देतो, म्हणजे लोक कितीही त्याच्यावर चर्चा करू देत की वारीत चोऱ्या होतात, वारीत हे होतं, वारीत ते होतं, त्याच्याविषयी सोडून द्या, तो विषय सोडून द्या. पण जेव्हा वारीत निवृत्त होऊन जातो ना आपण, आपल्या सगळ्या कामातून सगळ्या व्यापातून निवृत्त होत असतो, ती निवृत्ती पत्करत असतो, त्यावर पुढच्या भागात बोलणार आहे, पुढच्या मुक्कामी आपण बोलणार आहोत. तेव्हा मनात फक्त सदहेतू असतात आणि या सदहेतूंना घेऊनच माणूस पुढे सरकत असतो. जेव्हा असे सदहेतू असलेला व्यक्ती मार्गदर्शन करत असतो तेव्हा त्याच्या मार्गदर्शनामध्ये कोणतीही खोट नसते. एकनाथांनी आपल्याच याच मागच्या अभंगामध्ये पुढे खूप छान लिहून ठेवले हो. ते म्हणतात, उदकाचे सुखते किती, सवेची क्षणे त्रशिते होती, योगिया दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. पाणी प्यावं कधी वाटतं? तहान लागल्यावर. तहान लागल्यावर पाणी पिलं की त्यानंतर थोडा वेळ बरं वाटतं, पुन्हा तहान लागते. पण योगी आदे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. पण योगी पुरुष अशी स्वानंद तृप्ती देत असतो की त्या सुखाला विकृतीचा लवलेशही असत नाही, त्यात वाईटपणा कधीच असत नाही. आणि असेच योगी पुरुष असतात, यांनाच योगी पुरुष म्हटलं जातं. अशा अनेक योगी पुरुषांची स्वानंद तृप्ती मिळवण्यासाठी भेट आपल्याला तिथे होऊ शकते. म्हणूनच आपणही या वारीमध्ये स्वतःला जोडून घेऊया, या प्रवाहात जाऊया, या अथांग जनसागराच्या लाटेमध्ये आपणही स्वार होऊया आणि यावर हळूहळू जाऊया आपल्या विठ्ठलाकडे. बघा हो, योगी पुरुषाचं महत्त्व काय आहे, का जोडल्या जायचं आहे. कबीरानेही खूप छान सांगितलंय ना, गुरु गोविंद दोनू खडे काके लागू पाये, बलिहारी गुरु अपना दियो गोविंद दिखलाय. जेव्हा गुरु आणि गोविंद माझ्या समोर उभे असतात तेव्हा मी कुणाच्या पहिल्यांदा पाया पडू, तर मी माझ्या पहिल्यांदा गुरुच्या पाया पडेल. कारण गोविंदाला गोविंद म्हणून ओळखण्याची शक्ती मला कुणी दिली असेल ना तर माझ्या गुरुनं दिली आहे. देवाला देव म्हणून ओळखण्याची शक्ती, समजण्याची शक्ती, ती अकलन शक्ती मला दिली आहे, ते माझ्या गुरुनं दिली आहे, ते माझ्या योगियाने दिलेली आहे. म्हणून पहिल्यांदा त्यांना वंदन हे कळावं लागतं हो. म्हणून तर वारीत जायचं आहे. नुसतं विठ्ठलाचं दर्शन असं नाही आहे, नुसतं विठ्ठलाचं दर्शन हा हेतू नाही आहे. त्या विठ्ठलाच्या दर्शनाला जाताना आपण जेव्हा सर्वार्थाने शुद्ध होऊ लागतो, काया वाचा मन इंद्रिय बुद्धी या सगळ्यांनी शुद्ध होऊ लागतो ना, आणि ही शुद्धता करण्यासाठी तिथे स्प्ले स्पेशल क्लीनर आहेत.
हे सगळ्याला स्वच्छ करणारी माणसं आहेत आणि ही सगळी माणसं या वारीत सहभागी झालेली असतात. म्हणून या वारीमध्ये आपल्याला स्वतःला जोडून घ्यावं लागेल, मिसळून टाकावं लागेल, नुसतं जोडून घ्यावं नाही, झोकून द्यावं लागेल. आणि झोकून दिल्यावरच आपल्याला या वारीचं खरं महत्त्व समजणार आहे. मंडळी, मी मघाशी म्हटलं होतं, या आधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं होतं की वारी ही चार्जिंग स्टेशन आहे. हे चार्जिंग स्टेशन आहे आणि तिथलं इंधन काय आहे, म्हणजे पेट्रोल पंप हे स्टेशन असतं, चार्जिंग स्टेशन असतं, पण इंधन काय आहे तर diesel, petrol, L P G, C N G. Mobile किंवा स्विच हे चार्जिंग स्टेशन आहे. इंधन काय आहे? इलेक्ट्रिसिटी, जी आपल्या बॅटरीला भारित करत असते, ऊर्जा भारित करत असते. आपण चार्जिंग स्टेशन आपली वारी आहे, तिथे जाऊन आपण भारित होणार आहोत. पण ऊर्जा काय आहे, इंधन काय आहे, ज्याला petrol, diesel, C N G आपण असं म्हणतो, ती ऊर्जा कोणती आहे? तर ती ऊर्जा आहे या योगी पुरुषांची, संत पुरुषांशी होणारे आपले संबंध, तिथे होणारा आपला वार्तालाप आणि त्यांच्याशी होणारा संवाद हा आपल्या ऊर्जे मिळण्यास ऊर्जा मिळण्यासाठीचं इंधन आहे. या अफाट भक्तीच्या सागरामध्ये जेव्हा आपण एकमेकामध्ये मिसळून जातो, सामावून जातो, जेव्हा आपण एकमेकात समरस होऊन जातो ना, तेव्हा वेगळेपणा हा उरतच नाही, हा एकरूपतेचा भाव येतो. त्याच्या रूपात आपण मिसळून जातो, आपल्या रूपात तो मिसळून जातो. एकमेकांना माऊली माऊली म्हणत एकमेकांच्या पाया पडणारे आपण आपला मोठेपणा विसरून गेलेला असतो, आपला अहंभाव गळून गेलेला असतो. मंदिरात एक चित्र असतं बघा, जूतों के साथ अहम यहाँ उतारिये. वारीत गेलो की खेटरासारखा अहंकार सुद्धा बाहेर काढून टाकायचा असतो आणि तो काढून आपण गेलो, अहंकार गळून गेला की ती एकरूपता येऊन जाते. ती एकरूपता महत्वाची आहे. आणि ही एकरूपता आली, आपण योगियाच्या रूपामध्ये मिसळलो की मग जोडल्या जाणं, त्या माळेमध्ये सहभागी होणं खूप छान जुळू लागतं. म्हणूनच माऊली, ही एकरूपता साधण्यासाठी त्या विठ्ठलाच्याकडे जाताना माझं मन, माझी बुद्धी सगळंच पवित्र शुद्ध होण्यासाठी या वारीत जोडल्या जायचं आहे त्या योगी पुरुषांसोबत ज्यांनी स्वतःला हे सगळं करून आपल्या विठ्ठलासोबत जोडून घेतलेलं आहे. उद्या पुढच्या मुक्कामी आपण पुन्हा भेटणार आहोत, पुन्हा एक विषय घेऊन. अनेकांचा आक्षेप असतो वारी रिकाम टेकड्यांचं काम. हे रिकाम टेकड्यांचं काम आहे की कर्मे ईशू भजावा म्हणणाऱ्यांचं काम आहे, हे पुढच्या मुक्कामी मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. नमस्कार.